Asia Cup 2025ची Final मॅच इंडिया आणि पाकिस्तान यांच्यामध्ये होणार आहे. त्यापुढे पाकिस्तानचा प्लेअर सलमान अली आगाने एक जोरदार स्टेटमेंट दिले आहे, ज्यामुळे क्रिकेट फॅन्समध्ये गरम डिस्कशन सुरू झाले आहे. तर सलमान अली आगाने खरंच काय स्टेटमेंट दिले आणि India Pakistan Asia Cup final match इतकं ट्रेंडिंग का सुरू आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यावर्षी एशिया कपच्या इतिहासात पहिल्यांदाच इंडिया आणि पाकिस्तान फायनलमध्ये एकमेकांसमोर उभे राहणार आहेत आणि आपल्या सगळ्यांना हे चांगलंच माहिती आहे की दोन्ही देशांमध्ये मॅच कधीही फक्त क्रिकेटपुरती नसते, तर त्यात नॅशनल प्राईड, हिस्ट्री, पॉलिटिक्स आणि इमोशन्स तर असतातच. बघितलं गेलं तर पाकिस्तानचा फायनलपर्यंतचा प्रवास खूप चढउताराने भरलेला होता. सुपर फोरमध्ये बांगलादेश समोर जिंकल्यावर त्यांचा मॉरल उंच झाला. थोडा कमजोर टार्गेट डिफेंड करून त्यांच्या बॉलर्स आणि फील्डर्सनी एक स्ट्रॉंग टीम एफर्ट दिलं. याच्यानंतर आगाने एक विश्वास भरलेले एक स्टेटमेंट समोर आले, आम्ही कोणालाही हरवू शकतो आणि फायनलमध्ये इंडियाला हरवण्यासाठी आम्ही फुल तयार आहोत. पण जर थोडे क्लोजली बघितलं तर आगाचं स्टेटमेंट फक्त कॉन्फिडन्स नाही, तर सायकोलॉजिकल मेसेज होता. पहिल्या दोनदा इंडियाकडून हारून सुद्धा पाकिस्तान टीम एकदम रेडी आहे असं सांगायचा प्रयत्न तो करत होता. त्याचा एक उद्देश आपण विचार करू शकतो की टीममध्ये विश्वास भरणे आणि ओपोनंटला एक सायकोलॉजिकल चॅलेंज देणे. पण कॉन्टेक्स्ट बघायचा झाला तर इंडियाने या एशिया कपमध्ये पाकिस्तानला दोनदा हरवलं आहे, एकदा ग्रुप स्टेजमध्ये आणि एकदा सुपर फोरमध्ये. दोन्ही मॅचमधील इंडियाचा डॉमिनन्स खूप जास्त होता, ज्यामुळे इंडिया ऑब्वियस फेवरेट मानली जाते. म्हणूनच आगाचं स्टेटमेंट की आम्ही कोणालाही हरवू शकतो हे अधिक अटेन्शन ग्रॅबिंग वाटतं. त्याने सगळ्यांना रिमाइंड करून दिले आहे की पाकिस्तानकडे फाईट करण्याची केपेबिलिटी आहे. पण इंडियाचा रिस्पॉन्स खूप वेगळा होता. कॅप्टन सूर्यकुमार यादवने टीमला सरळ ॲडवाइस दिले की switch off your phones and sleep. म्हणजेच इंडियाचा फोकस फक्त फील्डवरील परफॉर्मन्सवर आहे, ऑफ फील्ड ड्रामावर बिलकुल नाही. एका बाजूला पाकिस्तान सायकोलॉजिकल वॉरफेअर करायचा प्रयत्न करत आहे, तर दुसऱ्या बाजूला इंडिया काम आणि डिसिप्लिन दिसते. हे कॉन्ट्रास्ट दोन्ही टीममधील माइंडसेट क्लिअर करतो. टेन्शनला अधिक फ्यूल देणारे इन्सिडेंट सुद्धा झाले. दोनदा इंडियाने पाकिस्तान टीम सोबत हँडशेक करायचा नकार दिला. असे जेस्चर सटल असतात, पण त्यांचा इम्पॅक्ट मोठा असतो. पब्लिक परसेप्शनमध्ये असे स्मॉल इन्सिडेंट जास्त इंटेन्सिटी वाढवतात. त्यांचा परिणाम आगाचा स्टेटमेंटनी पण पडला आणि दोन्ही देशांमध्ये हेडलाईन्समध्ये तो चर्चेत आला. पाकिस्तानची रिअल स्ट्रेंथ म्हणजेच त्यांची बॉलिंग. बांगलादेश विरुद्ध मॅचमध्ये बॉलर्स आणि स्पिनर्स डिसिप्लिन लाईनवर बॉलिंग करत प्रेशर तयार करत होते. इंडिया विरुद्धही बॉलर्सने इनिशियल ब्रेक थ्रूज मिळवले तर पाकिस्तानला ॲडव्हान्टेज मिळू शकतो. फिल्डिंग सुद्धा इम्प्रूव्ह झालेली दिसेल, ज्याला आगाने हायलाईट केले. फिल्डिंग शार्पनेस हे खरंच एक टीमचे इंटेंट दाखवते, पण बॅटिंग पाकिस्तानची वीक लिंक आहे. बांगलादेश विरुद्ध मॅचमध्ये बॅटिंग कोलॅप्स झाली होती आणि इंडियाचा अटॅक तर त्याहून स्ट्रॉंग आहे. Top order strong base create करू शकेल तरच पाकिस्तानला एक चान्स आहे. एग्रेसिव्ह स्टेटमेंट फक्त पेपरवर राहू शकतात जोपर्यंत पाकिस्तान टीमकडे बॅटिंगचा सपोर्ट नसेल.
इंडियाकडे सगळा बॅलन्स आहे. बॅटिंग डेप्थ त्यांच्यासाठी सर्वात मोठा ॲसेट आहे. टॉप ते बॉटमपर्यंत प्रत्येक प्लेअर कंट्रीब्यूट करू शकतो. बॉलिंग अटॅकमध्ये पेस आणि स्पिन दोन्ही व्हेरायटी आहे आणि बिगेस्ट ॲडव्हान्टेज म्हणजे इंडियाचा टेम्परमेंट, प्रेशरमध्ये काम राहून मॅच फिनिश करायची क्षमता. पाकिस्तानचे एग्रेशन आणि इंडियाचे कंपोजर हे दोन्ही वेगळे पक्ष आहेत, ज्याची टक्कर फायनलमध्ये दिसेल. पण असे बोल्ड स्टेटमेंट करण्याचा रिस्क सुद्धा असतो. जर पाकिस्तान फायनल हारला तर आगाचं स्टेटमेंट त्यांच्या विरुद्ध वापरलं जाईल. फॅन्स आणि मीडियाला स्टेटमेंट कोट्स आवडतात, पण नंतर त्याच्याच आधारे क्रिटिसिझम सुद्धा होतं. इंडियाची स्ट्रॅटेजी सेफर दिसते, कमी बोलून जास्त खेळून दाखवणे. प्लेयर्सला सुद्धा आघाचं स्टेटमेंटचे वेट येते. कधी कधी कॅप्टनचं एखादा बोल्ड स्टेटमेंट टीमला मोटिवेट करतं, पण जर सुरुवात चांगली झाली नाही, ते स्टेटमेंट एक बर्डन वाटायला लागतं. कॉन्फिडन्स आणि प्रेशरमध्ये एक थिन लाईन असते. या सगळ्या गोष्टींचा हायलाईट आहे की इंडिया पाकिस्तान फायनल हे फक्त एक मॅच नाही, तर एक थिएटर आहे. दोन्ही देशांचे लाखो फॅन्स या मॅचकडे फक्त क्रिकेट नाही, तर राष्ट्रीय अभिमान म्हणून बघत आहेत. प्लेयर्ससाठी ही एक अपॉर्च्युनिटी आहे इतिहास घडवण्याची. पाकिस्तान जिंकलं तर ते एक लिबरेटिंग विक्टरी असेल, इंडियाचा डॉमिनन्स तोडण्याची आणि स्वतःला प्रूव्ह करण्याची. इंडिया जिंकली तर डॉमिनन्स कन्फर्म होईल आणि एशियामध्ये त्यांच्या सुपिरियरिटीला रिइन्फोर्स करेल. आगाचं स्टेटमेंट एक गोष्ट तर निश्चित करते की हे फायनल खूप हिटेड राहील. त्याने स्टेक्स अजून वाढवले आहेत. पण मॅच जिंकायला फक्त परफॉर्मन्सला इम्पॉर्टन्स आहे, स्टेटमेंटला बिलकुल नाही. Asia Cup 2025 Final म्हणजे फक्त क्रिकेट मॅच नाही, ते एक स्टेज आहे जिथे इमोशन्स, प्राईड एकत्र येऊन इतिहास तयार होतात. सलमान अली आगाची वॉर्निंग मॅचला अजून ग्रँड स्टेज बनवते, पण वेळ दाखवेल की त्याचे शब्द किती पॉवरफुल होते. तोपर्यंत दोन्ही देशाचे फॅन उत्सुकपणे वेट करतायत, कारण इंडिया पाकिस्तान रायव्हलरीच्या हिस्ट्रीमध्ये अजून एक नवीन चॅप्टर तयार झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं की या फायनलमध्ये इंडिया जिंकेल की पाकिस्तान शॉकिंग विक्टरी घेऊन सगळ्यांना सरप्राईज करेल? हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.